हे बघा, आज तुळशीच्या लग्नाचा शेवटचा दिवस आहे, म्हणून साठी ना आज आमच्याकडे लग्न लावणार आहे तुळशीची. म्हणून साठी ना मी हे, हे बघा असं चांगलं सजवते. आणि हे सर्व ना मी तुळशीच्या वृंदावनमध्ये लावणार चारी बाजूला, म्हणजे जरा चांगला शो, चांगलं सजलेलं दिसेल ना. हे बघा किती छान वाटतंय ना. तुळशीमध्ये मी चिंचा, आवले हे बघा मी आणले होते विकत, आणि थोडीसे आमच्या इथे आमच्या वाडीमध्ये झाडांवरती पण होते, ते सुद्धा ठेवलेत मी. आता हे तुळशीच्या आजूबाजूला मी आम्ही सर्व धुवून घेतले. आता मी ते छानपैकी मस्त रांगोळी काढेन. कोक्याचा एक बावला तयार करणार मी, केलीच्या कोक्याचा, आणि त्याला हा पांढरा कपडा हळदीत भिजवलाय मी, त्याला गुंडाळणार मी आणि तुळशीच्या वृंदावनमध्ये मी उभा करणार. हे बघा मी ते मस्त चुन्याची रांगोळी काढते, छान दिसते बघा. सुकल्याच्या नंतर ना खूप छान दिसेल हे बघा. आणि ना खूप दिवस राहते सुद्धा, ही जात नाही वाहून, पाणी आपण धुतलं ना तरी पण जात नाही. बघा किती छान दिसतंय ना. बघा किती सुंदर वाटते चुन्याची रांगोळी. आणि आहे ना ही पाणी जरी टाकलात ना तरी ती आता जाणार नाही, कमसे कम पंधरा दिवस तरी ती राहील तशीच. मी तुळशीच्या चारी बाजूला रांगोळीची रांगोळी घातली चुन्याची. हे बघा छान वाटते की नाही. याला वारली टाईप म्हणतात, वारली टाईप. बघा किती मस्त आहे. मुंबईला आहे ना जे आदिवासी लोक असतात त्यांची मातीची भिंती असतात ना, मग त्यांच्या भिंतीवरती ना शेण सारून ती लोक ह्या चुन्याच्या वारली टाईप रांगोळी करून काय भिंती सजवतात, त्या छान वाटतात बघण्यासारख्या. आणि तुम्हाला सांगू का, कपडे सुद्धा आहेत त्यावरती वारली टाईपची पेंटिंग असते आणि ते कपडे आहेत ना लोक आवडीने विकत घेतात आणि घालतात. का माहिती आहे, त्यांचा रंग नाही जात, एवढे छान असतात. बघा किती सुंदर वाटते ना. मी पाठीमागच्या दरवाजाजवळ पण काढले रांगोळी, ही बघा सुंदर वाटते की नाही मस्त. या कट्ट्यावरती सुद्धा मी रांगोळी काढले चुन्याची. इथे आम्ही ना रंग केला होता, पण पाऊस आज अजूनपर्यंत पडत होता ना, त्यामुळे आहे ना ते सगळं रंग आमचा धुपून गेला आणि या कट्ट्यावरती ना शेवाली पकडली. मग म्हटलं जाऊ दे, रांगोळीने सजवूया, होय की नाही. हे बघा किती छान वाटतंय हो ना. आपण आपल्या घराला आपल्याला हवं तसं आपण सजवू शकतो, होय की नाही. पाट वगैरे मी तयार करून ठेवलेत. दर्शनी दरवाजाजवळ पण मी छानपैकी रांगोळी काढली, हे बघा चुन्याचीच काढली. हे बघा मला खूप आवडतं असं डिझाईन काढायला, ते मस्त वाटतंय बघा.
आणि असं नाही चल बाबा जरासं काय हात लागलाय पाय लागलाय तर गेली असं पण नाही. किती दिवस पण राहते आणि तिला कसं पण काही हात लावा काय लावा जात नाही ती, तशीच राहते. मस्त वाटतंय ना. एक छोटीशी तुळस काढली आहे मी, <laughs> मला येते तशी काढली आहे मी तुळस, अजून सुकली नाही बरोबर. सुकल्याच्या नंतर ना जी ही पानं आहेत ना त्यात मी रंग भरेन. आमचे भटजी काका आलेत, आता तुळशीची पूजा सुरू केला नाही आहे.
स्नानं समर्पयामि.
मस्त पूजा करतात आहेत बघा.
स्नानं एकदन्तं वरदं एकदन्ताय विद्महे नमः. धूपं दीपं समर्पयामि. नैवेद्यार्थे पंचामृत नैवेद्यं दीपं सुवर्णदक्षिणां समर्पयामि. श्री राधा दामोदर देवताभ्यो नमः. पूर्ण पात्रं प्रतिष्ठितं. श्री राधा दामोदर देवताभ्यो नमः. देवताभ्यो नमः. तुलसी दलपत्राणि समर्पयामि. राधा दामोदर देवताभ्यो नमः. हरिधरं कुङ्कुम राधा दामोदर देवताभ्यो नमः. एकदन्त ब्रह्मपूर्वसरो श्री राधा दामोदर देवताभ्यो नमः. श्री राधा दामोदर देवताभ्यो पानीयं समर्पयामि. प्राणायाम नमः.
भटजी येऊन आमच्या तुळशीचं लग्न लावून गेले. आता गेले दुसऱ्या घरी, तिकडे तुळशीचं लग्न लावायचं आहे ना. आता हे पूजा करतात आहे, आता मग मी पूजा करेन. छानपैकी त्यांनी तुळशीचं लग्न लावलं. हे इथे मी ना केलीच्या पानाचा कोका केलाय आणि त्याला हळदीचा कपडा लावला, हे बघा, है ना. कृष्णाची मूर्ती ठेवलेली आहे इथे, हे बघा. गावी हे सर्व चांगलं मस्त व्यवस्थित पद्धतीने सगळं केलं जातं, होय की नाही. मुंबईला काय करतात सर्वजण, ह्या घरातली दोघं त्या घरातली दोघं असं सगळेजण मिळून एक एक तुळशीचं लग्न लावतात, स्वतःच आपलं मंत्र वगैरे बोलतात आणि करतात. काय करणार, मुंबईला कुठे एवढे भटजी फिरत राहणार, होय की नाही. इथे मस्त आपली खुली जागा, मस्त बसायला पाट वगैरे सर्व व्यवस्थितपणे सर्व करतात आहेत बघा. छान केला आणि एकदम. गूळ आणि सुको खोबरं याचं नैवेद्य पण दाखवलं. पंचामृत आणि कृष्णाच्या मूर्तीला स्नान पण केलं. मस्त छानपैकी केलं एकदम. मित्रांनो, माझे व्हिडिओ आवडले असतील, आवडणारच तुम्हाला, म्हणून तर माझं एवढं चॅनल चालतोय ना. तर माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा मित्रांनो, शेअर करा, माझे मोठे व्हिडिओ बघा आणि असंच तुमचा भरभरून प्रेम मला मिळू दे.
आणि कसं वाटलं आमच्या तुळशीचं लग्न नक्की मला कमेंट करून सांगा मित्रांनो, मैत्रिणींनो. आपलं कोकण, कोकणामधली पद्धत बघा छान आहे की नाही. आज शेवटचा दिवस आहे ना तुळशी विवाह.